हॅलो friends, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या बॅगमध्ये असलेलं मस्ट have essentials, जे की आहे अंडर बजेट. तर चला मग सुरू करूयात. तर सगळ्यात सुरुवातीला मी बॅगमध्ये कॅरी करते हा असा एक सनस्क्रीन, जो की स्किन प्रोटेक्ट करण्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आणि त्यानंतर लिपस्टिक टचअप करण्यासाठी, कधी कधी आपण सकाळी लिपस्टिक लावतो ते नंतर हळूहळू फेड होते, मग पुन्हा टचअपसाठी लिपस्टिक कॅरी करते हा काही. आणि स्किनच्या टचअपसाठी मी असं एक कॉम्पॅक्ट पावडर यूज करते. जर तुमचा फेस डल दिसायला लागला तर तुम्ही जस्ट पटकन एक मिनिटमध्ये टचअप करू शकता. आणि मी कॅरी करते अशा पद्धतीचा एक कंगवा, वुडन कोम. जर केस कधी अस्ताव्यस्त झाली किंवा खूप जास्त टँगल झाली तर ते अजिबात चांगलं दिसत नाही, त्यासाठी कोम खूप इम्पॉर्टंट आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीचं एक मिनी वॉलेट मी कॅरी करते पैसे आणि कार्ड्स ठेवण्यासाठी. पुन्हा असा एक क्लचर कॅरी करते केस बांधायला प्रवासात किंवा गरमीमध्ये. आणि त्यानंतर आहे हा परफ्यूम. हा मिनी परफ्यूम मी कॅरी करते, जो की खूप सुंदर आहे, असं रोल ऑन टाईप आहे. त्यानंतर आहेत सनग्लासेस. हे अशा पद्धतीचे सनग्लासेस मी बॅगमध्ये नेहमी कॅरी करते, बाहेर उन्हात वगैरे फिरायचं कधी झालं तर त्यासाठी. आणि असे एक मिंट कॅरी करते मी फ्रेश ब्रेथसाठी, जे की खूप युजफुलसुद्धा आहे. आणि असा mini size face wash dot and कीचा एक मी कॅरी करते बॅगमध्ये, हा सुद्धा मस्ट have आहे. तर अशा काही इसेन्शियल्स गोष्टी आहेत ज्या बॅगमध्ये असायलाच हव्यात. तर मी लवकरच आणखी फंक्शनल आणि अफोर्डेबल व्हिडिओज घेऊन येणार आहे. तोपर्यंत स्टे फ्रेश अँड स्टायलिश.